Bharat देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष साजरा करतोय, मात्र आजही RAIGADाच्या पेण तालुक्यातील मुंगोशी बौद्धवाडीसारख्या गावाला रस्त्यासाठी पराकोटीचा संघर्ष करावा लागतोय. या गावाला हक्काचा रस्ताच नाही, ही मोठी शोकांतिका आहे. पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष या गावाला रस्ता मिळावा यासाठी ग्रामस्थांनी शासनादरबारी चपला झिजवल्या, पण रस्ता काही मार्गी लागला नाही. रस्त्याअभावी गावकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत. येथील विद्यार्थी, गर्भवती महिला, रुग्ण व वयोवृद्ध ग्रामस्थ यांना दैनंदिन काट्याकुटीची व खडतर वाट तुडवत यावं जावं लागतंय. पावसाळ्यात तर ग्रामस्थांची मोठी फरफट होते. सर्प व कीटक यांपासून त्यांच्या जीवाला धोका जाणवतो. रस्त्याअभावी येथील मुले शिक्षणासाठी आई-वडिलांपासून दूर घर सोडून इतरत्र राहत आहेत. तर गावातील घरापर्यंत रस्त्याची सुविधा नसल्याने मुख्य मुंगोशी गावापर्यंत येण्यासाठी येथील रुग्ण व गर्भवती महिलांना झोळीतून आणण्याची नामुष्की ओढावते. रस्त्यासाठी अनेकदा लढे, आंदोलनं, उपोषणं झाली, मात्र रस्त्याच्या प्रश्नावर तालुका व जिल्हा प्रशासन उदासीन असल्याचं दिसून आले. रस्त्याअभावी मुंगोशी बौद्धवाडीतील ग्रामस्थांना अनेक अडचणी व संकटांसामोरे जावं लागत आहे. अशावेळी रिपब्लिकन सेनेने रस्त्याच्या प्रश्नावर व्यापक स्वरूपाचा लढा उभारलाय. अनेक प्रयत्नांती भूमी अभिलेखन विभागाकडून रस्त्याच्या अनुषंगाने जागेची मोजणी करण्यात आली आहे. लवकरात लवकर रस्त्याला निधी मिळून गावकऱ्यांना सुरक्षित व सुखकर प्रवासासाठी रस्ता मिळावा अशी मागणी जोर धरतीये. जर रस्त्याचा प्रश्न जलदेने सुटला नाही तर रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून मोठं जनआंदोलन छेडलं जाईल, असा इशारा पदाधिकाऱ्यांनी व ग्रामस्थांनी दिलाय.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मुंगोशी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मुंगोशी बौद्धवाडीला रस्ता, मुंगोशी बौद्धवाडीला रस्ता.
आई, काय नाव आहे तुमचं आणि काय सांगाल, काय हाल तुमच्या वाट्याला आलेले आहेत रस्त्याअभावी?
माझं नाव अरुणा हिरामन भोजने, राहणार मुंगोशी, जय भीम नगर, जय भीम. आम्ही इथं कित्येक वर्षे आमचे सासरे मरून गेले, आज सासरे आज सासरे एवढे तहसीलदारला फिरले, त्यांच्या चपला त्यावेळेला झिजल्या, ते स्वतः म्हणत होते, तरी आमची बौद्धवाड्याची कुणी दाद घेतली गेली नाही. त्याच्यानंतर आज वीस पंचवीस वर्षे माझा स्वतःचा दीर धावतोय. मुंबईवरून दीर येतात आमचे, जेव्हा फोन करू त्या त्या वेळेला हजर असतात. मिटिंगी लावल्या गावात, गाववाल्यांना बसवले, तरीसुद्धा आमची कोण दखल घ्यायला तयार नाही. आता काही दिवसामध्ये आमच्या गावामध्ये आमच्या दोन नंदा वारल्या अचानक, एक दीर वारला, कुठेच हलवायला भेटलं नाही. आमची एक मुलगी डिलिव्हरी झाली. एवढे हाल होतात. शेवटी रस्त्या नाही ह्याच्याबाबत आमची मुलं शाळेच्या बाहेर टाकली आम्ही गावाबाहेर.
काय मुलं मानगावला आहेत, काय तिकडं अजून पुढे आहेत. पहिलीपासून जर मुलं शाळेत टाकली तर आमच्याजवळ कोण राहिला? आम्हाला त्यांच्या मुलाला आवाज द्यायसारखा मूल घरामध्ये नाही. आमचं एवढा हाल वनवास आहेत, आम्ही भोगतोच, पण आमच्या मुलांना नको. अशा करता आम्ही आता हा पाऊल उचलला. तहसीलदारला मध्ये जाऊन भेटलो. कित्येक वेळेला आज पाच सहा महिने आम्ही तहसीलदारला खेपा घातल्या, तरी अजूनसुद्धा कोण आमची दाद घेत नव्हत्या. ह्या अश्विनी ताई, हे भाऊ गायकवाड पालीवरून आले, ह्या आमची घरी येऊन शानी ताई आमची बातमी घेतली. काय बातमी टी व्हीला दिली, काय पेपरला दिली. तिथून जरा ह्या रस्त्याची हालचाली चालू झाली. तर आम्हाला आज वाटलं मोजणी येते तर आज फत्तेकाम होऊन जाईल, आमची मुलं बाला आमच्या जवळ येतील. काही मुलं आमच्या कामानिमित्ताने बाहेर पडली, गावामध्ये माणसं नाही राहिली. आम्ही एक एक घराला दोन दोन तीन तीन माणसं, याच्यात जर कोण आजारी झाला काय झाला, ह्या वाटा अशा रात्रीची कुठं जाण्याची दख अशी स्वतःला वाटत नाही का घरातून बाहेर निघावं म्हणून. आणि घराच्या बाहेर जरी पडलं असलो तर सहाच्या आत घरात यावं लागतं आम्हाला. का तर ही रस्ता व्यवस्थित नाही. काय करणार आता ह्याच्या पुढं?
काय सांगाल, मुंगोशी बौद्धवाडीचा जो मूलभूत हक्काचा रस्ता आहे तो रस्ता मागील अनेक व- वर्षापासून त्या रस्त्यासाठी संघर्ष सुरू आहे. आता आंदोलनं देखील वारंवार होत आहेत आणि आज ग्रामस्थ देखील जमलेले आहेत. काय नेमकी भूमिका आहे, काय परिस्थिती आहे?
अ, स- मी सौ अश्विनी ठाकूर, रिपब्लिकन सेना RAIGAD जिल्हा अध्यक्ष. तर आत्ताची परिस्थिती तुम्ही बघत आहात. आता इथे समोर तुम्हाला मागच्या बाजूला रस्त्याची परिस्थिती दिसत आहे. तर अजून आज अ, त्यांची सरकारकडून माणसं रस्ता मोजणीसाठी आलेली आहेत, पण जर पुढे काही झालं नाही तर आम्ही परत एकदा आंदोलन छेडणार आणि जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आंदोलन होत राहणार. पण मायबाप सरकारने ह्याकडे जरा लक्ष द्यावे. तुम्ही पाठीमागं बघू शकताय रस्त्याची काय अवस्था आहे आणि गावकरी कसे येतात.
दादा, काय नाव आपलं आणि मुंगोशी बौद्धवाडीच्या रस्त्यासाठी आपण पराकोटीचा संघर्ष करताय, गेल्या अनेक वर्ष तुमचे हाल होत आहेत, काय नेमकी परिस्थिती आहे आता सध्याच्या स्थितीत? काय नाव?
माझं नाव माझं नाव रामबिरू भोजने, राहणार मुंगोशी बौद्धवाडा. आज किती वर्षे स जवळ स्वतंत्र व पंच्याहत्तर, माझाच वय आता ऐंशी वयत आला, तरी आज उद्या करतो रस्ता होतो आहे असा सांगण्यात येतो आहे. बरेच दोन तीन वेळेला सँक्शनचा रस रस्ता झालेला, तो कसा नामंजूर झाला वापस. तर असे मधले लोक काहीतरी गडबड करतात आणि या रस्त्याचा काम होत नाही. तरी आपण जो आत्ता जो घेतलेला निर्णय आहे हा यशस्वी करा, हीच माझी विनंती सर्वांना.
पावसामध्ये काय हाल होतात?
पावसाचे हाल म्हणजे साप वगैरे पायाखाली माझ्या दोन तीन वेळेला साप हे केलेले इथं जाताना, तिथं मी आता गावी आता येत नाही दोन तीन वर्ष पावसाच्या इकडे सध्या, कारण ते आता रस्त्याचा काम म्हणून आता घेतल्यानंतर तो पुरा झाल्यानंतर मग माझं येणं जाणं होईल.
रस्ता आमच्या हक्काचा, रस्ता आमच्या हक्काचा. जय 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 भीम, जय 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 भीम.